राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर कुडपण रस्त्यावर क्षेत्रफळ गावाजवळ डोंगरावरून प्रचंड मोठा महाकाय दगड रात्री रस्त्यावर आल्याने रस्ता बंद. 2-3 दिवस कमी झालेल्या पावसाने काल रात्रीमध्ये 122 मिलीमीटर एवढा पाऊस कोसळला. या पावसाचा परिणाम म्हणून पोलादपूर कुडपण रस्त्यावरील क्षेत्रफळ हद्दीत डोंगरावरून महाकाय दगड रस्त्यावर येऊन रस्ता बंद झाला. तहसील यंत्रणा व सार्वजनिक बांधकाम यांच्या माध्यमातून तातडीने हालचाली करून जेसीबीच्या महाप्रयासाने सदर दगड दुपारनंतर हलवून रस्ता वाहतुकीस चालू करण्यात आला. रात्री कोसळलेल्या पावसाने पोलादपूर तालुक्यातील नद्यांची खालावलेली पातळी पुन्हा चांगलीच वाढली आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.